नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. पक्षांतर विरोधी कायद्यासाठी महाराष्ट्राचा निर्णय दिशादर्शक ठरेल. अपात्रता प्रकरणी नार्वेकरांचे विधान, पुराव्यांचा तपास करून निर्णय घेणार. धनुष्यबाणावरच निवडणूक लढणार, अमित शहांसोबत चर्चा झाली. शिंदे गटाने फेटाळला कमळ चिन्हावर निवडणूक लढण्याचा दावा. दिलेला शब्द सरकार पाळेल असा विश्वास जरांगे पाटील. सोयरे शब्दावरून अडले, त्यातून मार्ग निघेल महाजन. महाराष्ट्रात पुढे काय होईल सांगता येत नाही. स्वबळावर निवडणूक लढण्याची बीजेपीची तयारी, जितेंद्र आव्हाड यांचा खळबळजनक दावा. रेमडेसिवीर घोटाळ्यात आदित्य ठाकरे अडचणीत. निकटवर्तीय पुण्य पारेख यांची आर्थिक गुन्हे शाखेकडून चौकशी. 5.96 कोटींचा घोटाळा. उद्धव ठाकरेंना अयोध्येचे आमंत्रण दिले जाणार नाही, आम्हाला सीमेजवळही येऊ देणार नाहीत, राऊतांचा मोदी सरकारवर हल्लाबोल. 1032 किलो गांजा जाळून केला नष्ट. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलिसांनी 6 जणांवर कारवाई करत केला होता जप्त. सरकारकडून तारीख पे तारीख, पण आरक्षण नाही. निवडणुकीच्या तोंडावर लॉलीपॉप देण्याचा नवीन प्रयत्न, वडेट्टीवार यांचा हल्लाबोल. आणि राम मंदिर ट्रस्टने सोनिया खरगेंना पाठवले निमंत्रण. मनमोहन देवेगौडाही अभिषेक समारंभासाठी आमंत्रित. विरोधी पक्षांचे नेते अयोध्येला जाण्याची शक्यता नाही. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. येत्या 23 डिसेंबर 2023 रोजी बीड शहरात मनोज जरांगे पाटील यांची इशारा सभा होणार आहे. या सभेच्या अनुषंगाने बीड पोलीस प्रशासन सावध पावले उचलत असून या सभेसाठी मोठा तगडा पोलीस बंदोबस्त लावण्यात येणार आहे. विशेष म्हणजे या सभेसाठी छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण यांचीही उपस्थिती राहणार आहे. बीडचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर हे स्वतः जातीने अत्यंत बारकाईने लक्ष देऊन आहेत. त्यामुळे आत्तापर्यंत 400 उपद्रवी लोकांवर प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात आली आहे. आणि याच पार्श्वभूमीवर सभेपूर्वी बंदोबस्ताच्या नियोजनाची पाहणी करण्याकरिता छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण यांनी स्वतः आज बीड दौरा करून पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांची एक मीटिंग घेतली आणि त्यांना योग्य त्या मार्गदर्शक सूचना केल्या. त्यानंतर त्यांनी स्वतः जरांगे पाटील यांच्या सभास्थळाची पाहणी देखील केली. विशेष म्हणजे दिनांक 23 डिसेंबर रोजी सभेच्या वेळी स्वतः IG doctor Dnyaneshwar Chavan हे देखील बंदोबस्तासाठी उपस्थित राहणार आहेत.
कोर्टाने आदेश देऊनही नगरपालिकेने कामावर रुजू करून न घेतल्याने डिप्रेशनमध्ये गेलेल्या नगरपरिषद कर्मचारी आजारी पडला आणि त्या आजारात व्हेंटिलेटरवर गेल्यानंतर परवा नगरपरिषदेने त्याला रुजू करून घेण्याचा आदेश दिला. मात्र दुर्दैवाने आज त्या कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्याने संतापलेल्या नातेवाईकांनी सदरील कर्मचाऱ्याचा मृतदेह थेट नगरपालिकेचे CEO यांच्या दालनासमोर आणून ठेवल्याची घटना आज गेवराई शहरात घडली. तर दुसरीकडे गेवराई तालुक्यातील सुशी वडगाव गावात स्मशानभूमीसाठी जागा नसल्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला. गुरुवारी एका 60 वर्षीय भूमिहीन व्यक्तीचे हृदयविकाराने निधन झाल्यानंतर अंत्यसंस्कार कोठे करायचे म्हणत नातेवाईक व ग्रामस्थांनी चक्क ग्रामपंचायत कार्यालयासमोर सदरील मयत व्यक्तीचा मृतदेह ठेवून ठिय्या मांडला. याची माहिती मिळताच नायब तहसीलदार SB Kute, मंडळ अधिकारी VV Amlekar, तलाठी BS Sonnar, ग्रामसेवक राजेंद्र बन, विस्तार अधिकारी SB Gaikwad, RB Unavane तसेच गेवराई पोलीस यांनी गावात धाव घेत तेथील नातेवाईकांशी चर्चा केली. यानंतर या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी गावालगत असलेल्या गावठाण जमिनीवर जागा उपलब्ध करून दिली आणि त्या जाग्यावर स्मशानभूमी करण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर नातेवाईकांकडून अंत्यसंस्कार करण्यात आले. झुंजार नेता लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. परभणी जिल्ह्यातील पूर्णा ते शिंगणापूर या महामार्गावर अमडापूर शिवारात गुरुवार दिनांक 21 डिसेंबर रोजी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास भरधाव वेगाने धावणाऱ्या MH 43 E 9791 आयशरचा व MH 26 AF 1033 या कारची समोरासमोर जोरदार धडक झाली. त्यात कारमधील दोघे व आयशरमधील एकास दुखापत झाली आहे. अपघातात जखमी झालेल्यांना तात्काळ रुग्णालयात हलविण्यात आले. झुंजार नेता लाईव्हसाठी सुरेश नाईकवाडे, परभणी. दिनांक 12 ते 14 डिसेंबर 2023 या कालावधीत यवतमाळ येथे झालेल्या 19 वर्षीय राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये आष्टी तालुक्यातील जामगाव येथील ND विद्यालय संभाजीनगर विभागाने महाराष्ट्रात द्वितीय क्रमांक मिळवला. महाराष्ट्र संघामध्ये आष्टीचे सागर अनिल जगदाळे आणि पियुष भिल्लारे या दोन खेळाडूंची निवड झाली आहे. ही निवड झाल्याबद्दल आमदार सुरेश धस, आमदार बाळासाहेब आजबे, माजी आमदार भीमराव धोंडे, माजी आमदार साहेबराव दरेकर, देवीदास धस, किशोर हंबर्डे, प्राचार्य डॉक्टर सोपान निंबोरे, प्राध्यापक वनगुजरे, प्राध्यापक महेश चौरे, प्राचार्य सूर्यकांत मोकाशे, तात्यासाहेब जेवे, जयदेव ढोबेस व सर्व शिक्षक वृंद यांनी या खेळाडूंचे अभिनंदन केले. या खेळाडूंना अनिल जगदाळे, विष्णू अदना, कैलास जगदाळे यांचे मार्गदर्शन लाभले आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी उत्तम बोडखे, आष्टी.
बीड जिल्हा परिषदेच्या प्राथमिक व माध्यमिक शिक्षण विभागाने दिनांक 25 ते 28 डिसेंबरपर्यंत ख्रिसमस नाताळाची सुट्टी जाहीर केली आहे. या संदर्भात शिक्षण विभागाने आज याबाबतचे एक पत्रक काढले असून दिनांक 25 ते 28 डिसेंबर या कालावधीत मराठी व उर्दू माध्यमाच्या शाळांना ही सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. या आदेशात शिक्षणाधिकाऱ्यांनी म्हटले आहे की बीड जिल्हा परिषदेअंतर्गत सर्व शाळांना दिवाळी सुट्ट्या कमी दिल्या असल्यामुळे त्याचबरोबर विविध संघटनांच्या निवेदनांच्या अनुषंगाने दिनांक 25 ते 28 डिसेंबर 2023 या कालावधीत नाताळ सुट्ट्या जाहीर करण्यात आल्या आहेत. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.